मित्रांनो, आम्ही जिवंतपणे स्वर्ग बघितलाय. अंगूर हे चंगूर आमच्याशिवाय आम्ही दलिंदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक अशी एक गोष्ट दाखवणार, भाई साहेब तुम्ही बघाल ना ही गाडीची अवस्था आणि बघा माझ्या बुटांची अवस्था. आणि नमस्कार मित्रांनो, तर घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. तर आज आम्ही चाललो रतनगडला. आता वाजले सकाळचे साडेसहा वाजले. हे बघा आकाश भाऊ आज आपल्यासोबत आकाश भाऊ आहे, पेट्रोल पंप आहे. आता टाके फुल गेले बघा, आता टाके फुल गेले. आणि सिद्धूने आपल्याला पुढे भेटणार अहमद. तर चला भेटूया पुढे डायरेक्ट. तर मित्रांनो बघू शकता किती धुकं झालंय बघा, आपण आता धुकाची चादर आहे बघा, हा भारी. नाही मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता खायला. हे बघा, हे बघा, हे दोघं भेटले बघा, हे लंगूर हे चंगूर. इकडे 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 बायला सारा पाच मिनिटं लवकर आले, सारखा फोन करतोय. इकडे टाका
पाच मिनिटं आम्ही तिकडे मागे पण थांबलो होतो का अमर?
खाऊन झालेला आहे. आणि एकदा तुम्ही बघितलं असाल आपल्या पाठच्या ब्लॉग मध्ये.
मागे आम्ही किती पंधरा वीस मिनिटं थांबलो होतो. त्याचे बुट मागले.
तर मित्रांनो बघू शकता माझी गाडीची अवस्था आणि बघा माझ्या बुटांची अवस्था आणि माझी अवस्था. हो का सिद्धू भाऊ काय बोलणार जाते हो?
आम्ही येतो ना तेव्हा आमची अशी चालत होते का अमर?
आणि बघा ही अमरची गाडी आहे.
भेंडी मागे बघ, बॅग बिग पूर्ण घाण वगैरे. आता आता कसं वाटतंय? आता वाटत असेल ना थोडं सर्व्हिस सेंटर असेल कुठे बघ पुढे जाऊ.
भावानो, सध्याच्या जमान्यात गाडी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम तर तुमच्या हातात पण गाडी पाहिजे, भले ती किती पण सी सीची असो, पण गाडी ती गाडी असते. दुसऱ्याकडे मागायला काय ना, दुसरा देणारा देतो, नाही देणाऱ्याचे हजार नखरे असतात, हे ते असं तसं.
मित्रांनो आम्ही जिवंतपणे स्वर्ग बघितला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा भाई साहब. काय भाऊ कसं वाटतंय व्ह्यू बघून? मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही, व्ह्यू हे बघा यार किती सुंदर. हे बघा यार, आणि आपली गाडी आणि हे बघा वातावरण बघू शकता तुम्ही किती भारी वाटतंय. मित्रांनो आम्ही थांबलो आता फोटोशूट करायला. हे बघा सगळ्यांच्या हातात बघा. आणि हा व्ह्यू बघा, चेक करा. आणि हा बघा आकाश भाऊ आणि आपली गाडी आणि अमर भाऊची गाडी बघू शकता. या घाटात कोणच नाही आमच्याशिवाय, आम्ही दलिंदर आहे. हे बघा हा मोठा दलिंदर आहे, वेडे वाले बघा. हे बघा यार काय धबधबा यार. हे बघा, हे अमर इकडे गेलं तर विषय खाल्लास ना. हे बघा भाई साहब यार, खरं स्वर्ग हे आहे. ते बघा तिकडे बोट पण चालते. तर मित्रांनो इकडे तिकीट काढायला लागते, गाडीचे पंचवीस आणि आपले तीस तीस रुपये माणसांचे.
बघा दिलंय बघा, ते आहे सर्व. सिद्धू चला खुश झालेला आहे. मित्रांनो, डोंगर बघू शकताय बघा, सह्याद्री आहे बघा.
मित्रांनो, काय केलं?
हे बघा. अरे भाई, काय व्ह्यू आहे यार, चंद्र तलाव. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे.
दिसतच नाही.
हा बघा सिद्धू भाई, अमर भाऊ, कैसा वाटतोय?
मी तयारीत आहे, थांबा.
हा बघा, बघा, बघा सिद्धू भाऊ. आपण पोहोचलोय आणि आता वाजला एक आणि आम्ही चढायला घेतला नाही अजून.
काय चढलाय?
तर मित्रांनो, आता आम्ही गड चालायला घेतलेला आहे. हा बघा सिद्धू भाऊ, इकडं आहे आकाश आणि इकडं आहे पुढे अमर. तर आपला अमर पहिला पुढे आहे बघा. आपल्याला इकडे जायचं, चढायचं आहे ना, त्याच्या कडकडने जायचंय म्हटले. हा चला, आता भेटूया आता आपण सध्या पुढं. तर आता आम्ही नाश्ता केलेला आहे बघा. शे अमर भाऊ, थंडी वाजते बघा इकडे, वातावरण बघा इकडे. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही जेवायला बसलोय बघा. बघा. आज स्पॉन्सर सिद्धू आहे.
सिद्धू बाय पाय पडतो.
सिद्धू स्पॉन्सर आज सिद्धू आहे.
हा खरं.
मग आज सिद्धू माझं आकाश बाबा आता डायरेक्ट घर पे.
पाचशे रुपये तर रोट्याचे दे.